थोड्याफार प्रमाणात पाणी बाष्पीभवन आणि मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या विहिरीतून होणारा अनधिकृत पाणी उपसा यामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलावातील पाणी झपाट्याने खालवत आहे. सद्यस्थितीत पाणी साठवण तलाचा तळ उघडा पडलाय. तळाचे पाणी घेऊन पाणीपुरवठा करण्याची वेळ आल्याने पालिकेने शहराला 5 दिवसाआड पाणीपुरवठा सुरू केल्याने नागरिकांना 6व्या दिवशी नळाला पाणी मिळत आहे. शहरासाठी राबविलेला टप्पा क्रमांक 2 पाणी योजनेच्या सुमारे 90 एकराच्या साठवण तलावात 4 मीटर इतके पाणी साचते. या तलावात जानेवारी महिन्यात दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यात पालखेड कालव्याच्या सिंचनाच्या आवर्तनातून येवला व मनमाडच्या साठवण तलावात पिण्यासाठीचे पाणी दिले होते. शहराला रोज 60 लाख लिटर सरासरी पाण्याची गरज असते. त्या हिशोबाने तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यास पाणी तलावातून मोठ्या प्रमाणात झिरपते व बाष्पीभवन विचारात घेऊनही 55 ते 60 दिवस पाणी पुरते. यंदा टंचाईची दाहकता अधिक असून पाणी नसल्याने आजूबाजूला सुमारे 200 विहिरीतून वारेमाप उपसा होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जाऊन शहरावर पाणीबाणीची परिस्थिती उद्भवली आहे. पाण्याचा अंदाज घेऊन मागील महिनाभरापासून शहराला 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. सद्यस्थितीत तलावाचा तळ उघडा पडला असून उरले सुरलेले पाणी शुद्धीकरण करून नागरिकांना दिले जात आहे. यामुळे गढूळ पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी होत आहेत. पाणी आटल्याने आजपासून शहराला 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय नगरपालिकेने घेतला आहे. तलावातील तळाचे तसेच आजूबाजूच्या विहिरीतून हे पाणी उचलून पाणी पुरवठा करण्याची कसरत पाणी पुरवठा विभागाला होत आहे. Bureau report, Saprem Marathi.